चला तर पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, Prerna YouTube Production चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. जनजागृती सेवा समितीच्या वतीने शिशुविहार विद्या मंदिर बदलापूर गाव येथे सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. शाळेतील किशोरवयीन मुलींना शारीरिक जडणघडण, स्वच्छता, मासिक पाळी ज्ञान व जनजागृती करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कुळगाव नगर परिषदेच्या आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील यांनी मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन केले. मासिक पाळीच्या वेळी आपल्या शरीराची स्वच्छता कशी राखावी, सॅनिटरी पॅड कसे वापरावे, वापरलेले पॅड कसे विल्हेवाट लावावी, तसेच आपल्या शरीराची स्वच्छता कशी राखावी याचे मोलाचे मार्गदर्शन विद्याताई साठे यांनी केले. शिशुविहार प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा विद्याताई साठे यांनी त्याप्रसंगी जनजागृती सेवा समितीचे प्रमुख अतिथी माजी कमांडिंग ऑफिसर राष्ट्रपती पदक विजेते श्री दिलीप नारकर सर व जनजागृती सेवा समितीचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर सर यांना मायदेशीच्या लोककथा हे पुस्तक तसेच फुलगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी संस्थेच्या वतीने जनजागृती सेवा समितीचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी विद्याताई साठे व अलका तारू यांना आभारपत्र, फुलगुच्छ देऊन त्यांचे आभार प्रदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्वयंसेविका संजीवनी पाटील, शिक्षिका प्रतिभा गडकरी, रेश्मा कांबळे, वैशाली दोटके व इतर शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले. मी न्यूज रिपोर्टर संपादक प्रेरणा कुलकर्णी.